नमस्कार मित्रांनो, स्वामी दृष्टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे, स्वप्नात जर तुमचा प्रियकर तुम्हाला दिसत असेल तर याचा अर्थ काय होतो? चला तर मग पाहूयात. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. swapnat priyakar disne हे विविध गोष्टींचं प्रतीक आहे, जसे की तुमच्या आयुष्यात नवीन प्रेम संबंधाची सुरुवात, नातेसंबंधातील वाढती जवळीक किंवा तुमच्या मनात असलेल्या इच्छा. काही वेळा तुम्ही त्या व्यक्तीचा विचार करत असता, तीच व्यक्ती तुम्हाला स्वप्नात दिसू शकते. हे स्वप्न तुमच्या अवचेतन मनातील इच्छा आणि भावना दर्शवतं. तसेच त्या व्यक्तीला किंवा तुम्हाला एकमेकांची जास्त आठवण येत असेल तरीही हे स्वप्न दिसू शकते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.